नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? दिवाळी येत आहे, चला दिवाळीची पण शॉपिंग करूया. किती छान छान कलेक्शन आलेलं आहे. यामधून मी माझ्यासाठी दोन ड्रेस तर घेणारच. चला पाहूया, माझ्याबरोबर या. जाऊया लक्ष्मी रोडला.
कुठं साडी जास्त घालतो तू?
हे आहे लक्ष्मी रोड. पहा किती ट्रॅफिक जाम आहे, चालायला सुद्धा जागा कमी पडते. विश्रामबागवाड्याच्या इथून चालत चालत आम्ही फिरत फिरतच बोला आणि शॉपिंग करत करत लक्ष्मी रोडकडे निघालो. पहा किती गर्दी आहे आणि प्रत्येक बाईच्या हातात एवढ्या शॉपिंगच्या बॅगा आहेत ना, त्यांनी मनसोक्त अशी खरेदी केलेली आहे आणि मीही केलेली आहे. ही मजा खूप वेगळी असते. तुम्हाला तुम्हाला माहीतच असेल, दिवाळी आली की बायकांना असं वाटतं ना, काय घ्यावं काय नको. तर मीही तशीच त्या प्रकारे खरेदी केलेली आहे.
थोडस लांब हो ना. ती तुला नाही घेत बाई ती.
ठीक आहे, मग दुसरा सेमिस्टर लगेच चालू होतो एक्झाम.
काय आणि त्या दुसऱ्या
ये बहुत बड़ा है.
मला ही अशी ओढणी
हा ब्लॅक पण छान आहे.
मला हा घ्या आणि अजून एक तो पर्पलवाला घ्या. तो काल बघितलेला भेटला तर तो घ्या. हा हो मग.
हम्म?